सर्वप्रथम आपण पाहूया टाक म्हणजे काय. तर टाक म्हणजे चांदीच्या पत्राला पंचकोणी आकार देऊन त्यावर देवतांच्या उठाव असलेल्या प्रतिमा कोरलेल्या असतात. या चांदीच्या टाकांना पाठीमागून तांब्याचा पत्रा लावलेला असतो किंवा पत्रा न लावता सुद्धा टाक तयार करता येतात. तसेच टाकांना बैठक सुद्धा केलेली असते, त्यामुळे टाक व्यवस्थित उभे करता येतात. या टाकांची संख्या पाच सात अशी असते. टाकांची संख्या विषम असावी असे म्हटले जाते. काही घरांमध्ये एक किंवा तीन टाक सुद्धा असतात. ही संख्या आपल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळी असू शकते. टाक पंचकोणी असण्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराची निर्मिती पंचतत्वापासून झालेली आहे आणि आपला शेवट झाल्यानंतर सुद्धा आपण पंचतत्वातच विलीन होणार आहोत. त्यामुळे या पंचमहाभूतांचे प्रतीक म्हणून टाक पंचकोणी असतात. प्रत्येक कुटुंबाच्या कुळाचारावरून त्यांचे कुलदैवत कोणते आहे हे ठरत असते. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत प्रामुख्याने खंडोबांना मानले जाते. त्यामुळे साधारणतः प्रत्येक घरात कुलदैवत म्हणून खंडोबांना पूजले जाते. त्यानंतर कुलस्वामिनी म्हणून एक स्त्री देवता, तसेच क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य अक्ष पुरुष असे पाच देवतांचे टाक आपण पूजत असतो. तसेच आधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाच्या कुळानुसार हे टाक वेगवेगळे असू शकतात. जसे काही घरांमध्ये खंडोबा, ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेवता, काळभैरव, भवानी माता, लक्ष्मी माता, एकवीरा माता, जनाई, कानबाई, रानबाई यांना सुद्धा पूजले जाते. तसेच काही घरांमध्ये पूर्वजांना म्हणजेच पितरांना सुद्धा टाक स्वरूपात पूजले जाते. तसेच चेडा, मुंजा, वीर, वेताळ यांचे सुद्धा टाक दिसून येतात. तुमच्या घरात कोणते टाक पूजले जातात ही माहिती घरातील ज्येष्ठ मंडळींना तुम्ही विचारू शकता. त्यांना माहीत नसेल किंवा घरात वयस्क मंडळी नसतील तर आपल्या मूळ गावातील आपल्या भाऊबंधांना विचारून मगच आपण नवीन टाक बनवावेत. तर आता आपण बघूया नवीन टाक कसे असावेत. प्रथेनुसार हे टाक चांदीचेच असावेत. या टाकांच्या वजनाचे सुद्धा काही नियम असतात. जसे ह्या टाकांमध्ये जी चांदी आपण वापरतो तिचे वजन सव्वा भार, अडीच भार, पाच भार, अकरा भार, सव्वा अकरा भार असे असावे असे मानले जाते. हे टाक खंडित झालेले नसावेत. टाकांवरील देवांच्या प्रतिमा पुसट झालेल्या नसाव्यात. तर नवीन टाक करताना तुम्ही या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता बघूया नवीन टाक कधी करावेत. जर तुमच्या देवघरात टाकच नसतील तर तुम्ही नवीन टाक बनवू शकतात. हे टाक बनवताना काही नियमांचे पालन करावे लागते. कुटुंबामध्ये एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे हे टाक दिले जातात, म्हणजेच वडिलांकडून हे टाक मुलाकडे येतात. जर कुटुंबात एकापेक्षा जास्त मुले असतील, म्हणजे दोन, तीन किंवा चार भावंडे असतील, तर घरातील सर्वात ज्येष्ठ म्हणजेच मोठ्या मुलाकडे हे टाक पिढीजात जातात. उरलेल्या भावांना हे टाक स्वतः बनवता येतात, परंतु त्यांना लगेच हे टाक बनवता येत नाही. तर ज्यावेळी आपल्या घरातील मुलाचे लग्न असते त्यावेळी तुम्ही हे टाक नवीन बनवू शकतात.
जर तुमच्या स्वतःच्या घरात लग्न नसेल तर तुमच्या जवळच्या भाऊबंधांच्या मुलांच्या लग्नात तुम्ही हे टाक बनवू शकतात. तसेच अधिक मास, अक्षय तृतीया, नवरात्री काळात सुद्धा हे टाक बनवता येतात. परंतु घरातील लग्नात नवे टाक करणे जास्त शुभ मानले जाते, कारण लग्नामध्ये या टाकांची विधिवत पूजा होते. तसेच हे टाक संपूर्ण भावबंधाच्या हाताने हे टाक नाचवले सुद्धा जातात. देव नाचवणे म्हणजे काय हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तसेच जर तुमचे टाक जुने किंवा खंडित झालेले असतील तरी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने नवीन टाक बनवू शकतात. तुमच्याकडे जुने टाक असतील तर हे जुने टाक सोनाराकडे देऊन त्यातील चांदी सोनाराला पुढच्या टाकांमध्ये वापरण्यासाठी सांगावे, म्हणजे आपण आपले पिढीजात आलेले देव वाढवले असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आपल्या हातून आपल्याच देवाच्या टाकांची अखंडित सेवा होत राहते. हे टाक तुम्ही अनुभवी सोनाराकडेच बनवू शकतात. तुमचे जुने टाक दाखवून त्याच देवांच्या प्रतिमा असणारे टाक तुम्ही सोनाराला बनवायला सांगू शकतात किंवा तुमच्या भाऊबंधांच्या टाकांचे फोटो सोनाराला दाखवले तरी या पद्धतीने ते नवीन टाक बनवून देतात. तर अशा पद्धतीने नवीन टाक बनवताना आपण काय काय काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आता बघूया या नव्या टाकांची स्थापना कशी करावी. तर आपण जेव्हा नवीन टाक बनवायला टाकलेले असतात तेव्हा ते बनवून झाल्यानंतर ज्यावेळी आपण त्यांना घ्यायला जातो तेव्हा सोबत जाताना लाल किंवा पिवळे वस्त्र न्यावे. हे टाक असेच उघडे आणू नयेत, त्यांना आदरपूर्वक कापडात गुंडाळून घरी आणावे. टाकांना घरात घेण्यापूर्वी टाक धरलेल्या व्यक्तीची आदरपूर्वक कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यावी आणि देवघराजवळ त्यांना आणावे. त्यानंतर या सर्व टाकांचा एक एक करून पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. सर्व टाक एकत्र एकाच ताटामध्ये ठेवून अभिषेक करू नये, त्यामुळे घराला दोष लागू शकतात. त्यामुळे एका ताम्हणात एक एक टाक घेऊन आधी पाण्याने तीन वेळा अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून त्यांना स्वच्छ धुवून कापडाने कोरडे करून घ्यावे. अभिषेक करताना कुलदेवतांचे सतत नामस्मरण करावे. अशा पद्धतीने पाचही टाकांना एक एक करून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर जमा होणारे पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्याशी घालावे. या पाण्याला एक मान असतो, त्यांना इतरत्र फेकून देऊ नये. तर हे सर्व टाक स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यांना देवघरात ठेवून त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यांना हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून त्यांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे आणि नमस्कार करताना प्रार्थना करावी की हे कुलदेवतांनो, काही चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी. मी मनोभावे तुमची स्थापना केलेली आहे, माझ्या हातून नित्यसेवा घडू द्या आणि आपला कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर कायम राहू द्या.
असे म्हणत मनोभावे नमस्कार करावा. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील किंवा भाऊबंदाच्या घरातील लग्नात हे देव केले असतील तर सर्व टाकांना कापडात गुंडाळून लग्न घरी द्यावेत. आमच्याकडे ज्या घरी लग्न असते त्या घरातील सदस्य देव घ्यायला येतात अशी प्रथा आहे. लग्न घरी सर्व भाऊबंदांचे देव एकत्र येतात. तिथे सर्व देव सोनाराकडे ठेवले जातात. तिथे त्यांचे पूजन झाल्यानंतर त्यांना वाजत गाजत लग्नाच्या घरी आणले जाते. सर्व भाऊबंदकीची मंडळी देवांना घेऊन नाचतात. त्यानंतर घरात पाटावर मांडून ठेवतात आणि यांची पूजा करतात. तसेच ज्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी अंगणात बाजेवर सर्व देव ठेवले जातात. अक्षता वाहून लोकगीते गाऊन या देवांची पूजा केली जाते. तसेच सर्व भाऊबंद हे देव डोक्यावर घेऊन नाचवतात. यालाच देव नाचवणे असे म्हणतात. अशा पद्धतीने देवतांची विधिवत पूजा होते. लग्नविधी आटोपल्यानंतर लग्न घरातील मंडळी सर्व देवतांना दही भाताचा नैवेद्य दाखवतात व भाऊबंदांचे देवांचे टाक आपापल्या घरी परत करतात. देवांचे टाक आपल्या घरी परत आल्यानंतर पुन्हा एकदा यांचा अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर या देवांची देवघरात स्थापना करून घ्यायची. तसेच हळदी, कुंकू, अक्षता आणि फुल वाहून पूजा करून घ्यायची. तर आता आपण पाहूया या टाकांची पूजा कशी करावी. तर या टाकांची आपण दररोजची जशी देवपूजा करतो त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. यांना दररोज स्नान घालून घ्यायचे, हळदी कुंकू अक्षता वाहून फुल व्हायचे, दररोज नमस्कार करायचा. तसेच शुभ तिथीला यांचा अभिषेक सुद्धा करून घ्यावा. अशा पद्धतीने तुम्ही या टाकांची दररोज पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने नवीन टाकांची पूजाविधी कशी करावी याची माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.